अ, जो जबाबदार आहे त्यांच्या अ, म्होरक्या ठाण्याला राहतो असं तुम्ही विधान केलं.
शंभर टक्के असंच आहे, कारण ही जी चेन आहे पालिका अधिकारीपासून रजिस्ट्रेशन ऑफिसपासून, माझं तर म्हणणं आहे बँकांच्या काही अधिकारी पण याच्यात सामील असू शकतात, कारण सर्च रिपोर्ट असल्याशिवाय या गोष्टी होत नाहीत. आणि या सगळ्या करता करता जो आर्थिक हितसंबंध जोपासायचे असतात ते <clears throat> जोपासून आणि या लोकांना अभय देण्याचं काम इथला लोकल कोणी करू शकत नाही, हे ठाणेवालेच करतात, हा माझा स्पष्ट आरोप आहे.
ते जातात त्यांना सलमान खानच्या घरी जायला वेळ आहे, इथे यायला वेळ नाही.
नाही नाही, मी थोडक्यात बोललो की तुम्ही एखाद्या सेलिब्रिटीवर काय प्रसंग आला जायला पाहिजे, नाही जायला पाहिजे असं नाही, ते शेवटी आपल्या देशाची शान आहेत, जायला पाहिजे. पण ही लोकं एवढी इथे मरतात, आकंत प करत आहेत रस्त्यावर येऊन. आज दिव्याला काही लोकं रस्त्यावर तिथे रॉकेल घेऊन बसलेत, पालकमंत्री आहेत ना, त्यामुळे प काय गंगेत कधी जा डुबकी मारली पाप धुतले जातात, इथे पुण्य मिळेल ते जास्त मिळेल असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे इथं पालकमंत्री आहेत, नगरविकास खातं त्यांचं आहे, त्याने येऊन जायला पाहिजे. मुलगा येते खासदार आहे.
सहा महिने जे अ, पक्षात आहे त्यांच्या आता भूमिका आहे, परत सहा महिन्यात ते परत जाणार नाही असं तुम्ही एक विधान केलं आहे.
नाही नाही, माझं म्हणणं तो दीपेश म्हात्रेंच्या बद्दल आहे की दीपेश म्हात्रे सहा महिन्यापूर्वी उबाठा गटात आलेले आहेत, चांगलं काम करतात, लोकांच्या पाठीशी उभी आहेत. मला त्यांचा फोन होता की तुम्ही पण या सर्वपक्षीय बोलवलेत. मी म्हटलं माझी भूमिका थोडी वेगळी आहे, मी वेगळी मांडणार आहे. माझं त्यांना विनंती आहे की अजून सहा महिने तुम्ही परत घरवापसी करणार नसाल तर ही तुमच्याकडे अख्खी चेन आहे, त्यांना अख्खा माहिती आहे कोण कसा पैसा जमा करतो, कोण काय आहे. त्यांनी प्रामाणिकपणे ते लोकांपुढे सांगावे, दीपेश म्हात्रेच्या पुढे मी नाही उभं राहिलो तर फुकट.
अ, खोटे कागद डी के के तुम्ही बोलले, त्याच्यावर पोलीस काही कारवाई करताना दिसत नाहीये. हा कोणाच्या आदेशाने कारवाई होत नाही?
नाही नाही, एकतर हा अख्खा नेक्सस आहे, ही अख्खी चेन आहे, पोलीस पण याच्यात सामील आहेत. कधी कधी पोलिसांवर दबाव आणला जातो, एक काम फुकट कर, परंतु दहा कामात ते पण सहभागी असतात. ही बांधकामं जी आहेत ही काय एका रात्रीत वर येत नाहीत. वॉर्ड ऑफिसर सर्वात मोठा जिम्मेदार असतो याच्यात, सर्वांना सर्व माहिती असतं. त्यामुळे हे पुरी एक चेन आहे आणि ही चेन तोडत नाही तोपर्यंत इथे काय होणार नाही. आणि जोपर्यंत यांचा आका जो ठाण्यात बसलेला आहे तो याच्यावर काही डिसिजन घेत नाही, आता तरी बस करूया, या अनुषंगाने जर वाटचाल केली तर लोकांना दिलासा मिळेल.
रहिवाशांना दिलासा मिळेल यासाठी मनसेकडून काय म्हणजे
काय भूमिका असणार?
नाही, रहिवाशांसाठी आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत. परंतु मी बोललो ना, मराठा आरक्षणमध्ये कसे सगळे बोलतात की मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे, कसं? आमच्या पुढे ह्या बाबतीत तसाच प्रश्न आहे, यांना दिलासा देणार कसं? त्यांना काय आर्थिक मदत असेल, लिगल ओपिनियन कोणाकडनं घ्यायचं असेल, त्याच्यासाठी काय असेल ते आम्ही निश्चित देऊ त्यांना, माणुसकीच्या नात्याने त्यांना ती मदत करू. परंतु सरकार आमचं नाही आहे. आणि यासोबत एक गोष्ट लक्षात घ्या, मी जी पाच ही जी पत्रकार परिषद घेतली किंवा तुमच्यासमोर यासाठी आलो की ही काही हजार लोकं आहेत आणि जी लाखो लोकं आहेत डोंबिवलीतली, ज्यांचा अधिकार आहे इथल्या मैदानांच्या आरक्षणावर, इथल्या शाळांच्या आरक्षणावर, त्यांचाही हक्क मारला जातो ना. त्यांच्याबद्दल पण कुठेतरी बाजू घ्यायला पाहिजे ना.
जे गुन्हे दाखल झाले, सर्वात जास्त लोक शिवसेना शिंदे गटात आहेत. तुम्ही नाव ना घेता बोलले, एक गट बोलले, तर त्यावर तुमची काय प्रतिक्रिया?
<laughs> तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. हे सगळे शिंदे गटात नव्हते पूर्वी. तुम्ही जर इतिहास बघाल मागच्या यांचा, तर यांचे पक्ष वेगळे होते, यांना धमक्या देऊन घेतलेले आहेत. माझ्या या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस या लोकांना असंच वापरलं आणि ही सवय लागणार आहे. तुमच्या बिल्डिंगी तोडणार नाही तर तुमच्या तुमच्या इमारतीत जा, तुमच्या तुमच्या चाळीमध्ये जा, तुमच्या रहिवाशांना पैसे वाटा आणि आम्हाला मतदान करायला सांगा. आला नाही आमच्याकडे तुमच्या इमारत वाईज, चाळ वाईज आमच्याकडे यादी आहे, जर मतदान आलं नाही तर त्या बिल्डिंगी तोडल्या जातील, अशी धमकी देऊन कामं केली.
कल्याण डोंबिवली चारही नाही, चारही आमदार.
चारही आमदारांचं मला माहीत नाही, पण आमच्या आमदारांचं मला माहिती आहे की त्यांच्या दत्तनगरमध्येच एक बिल्डिंग दोनदा तोडली, ती त्यांच्या ऑफिससमोर उभी पण राहिली. त्यामुळे कोणाची काय मेंटॅलिटी आहे ती त्याच्यातनं दिसते. आणि हे बोलणार नाही हो, काही लोक हस्तक आहेत, ते दिसायला फक्त आमदार आहेत असं त्यांना शुभेच्छा आहेत माझ्या, परंतु कदाचित त्यांचा हात फ्रॅक्चर झाला म्हणून आले नसतील या प्रकरणात लोकांपुढे. येतील पण भूमिका काय मांडतील, स्वतःच्या वॉर्डातल्या इमारती कशा उभ्या राहिल्या हे कोणी बघत नाही. त्यामुळे हे सगळे चट्टेबट्टे एकाच थाळीतले आहेत, त्यामुळे कोणी काय करणार नाही.
वास्तुविशारद
हो, एक धक्कादायक बाब मला समजली की या पस पासष्ट बिल्डिंगमधलंच एका इमारतीचं रजिस्ट्रेशन आता नुकतेच झालेलं आहे. तेव्हा एवढे निगरगट्ट झालेले आहेत ही लोकं, कोणावर काय वचक नाही. हाय ना आम्हाला वाचवणारा, करा बिंदास. आज तुम्ही या प रहिवाशांना ठाणा आणि मुंबईत बोलून घेता, त्यांच्याकडे यायला पाहिजे ना याने. येतील कुठल्या तोंडाने, सांगतील काय? नगरविकास खातं पण यांचे सगळं. मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे बोलले होते की एकही यापुढे अनधिकृत बांधकाम होणार नाही. दिव्यात बघा तुमचेच नगरसेवक पार्टनर आहेत अनधिकृत बांधकामामध्ये, आज ती लोकं रस्त्यावर आहेत.
आज आज ठाकरे यांच्यावरती तर आपलं काय मत आहे?
नाही, मी नाईक साहेबांनाही भेटणार आहे, कारण त्यांच्याकडनं होप्स पण आहेत. ते जेव्हा इथे दरबार घेणार आहेत डोंबिवली, तेव्हा मी भेटणार आहेत. मला पुन्हा तेच म्हणणं आहे की दीपेश म्हात्रे तिथे घेऊन गेलेले खूप चांगलं काम केलेलं त्याने, लोकांना सरकार पुढे घेऊन जाण्यात त्यांचा फायदा आहे. परंतु माझं त्या अगोदर त्यांना सांगणे परत परत की तुम्ही चेन एकदा सांगा ना, किंवा तुम्ही सांगा मला माहीत नाही, आम्ही ठेवू विश्वास.